घटना अशी आहे की मी मुलीची काकी आहे आणि माझी जी पुत्नी आहे ही एक शाळेमध्ये जाते त्या शाळेमध्ये जाताना तो ज्या बसचा कर्मचारी आहे तो कर्मचारी रोजच्या मुलींना पाठी धमक्यावून मांडीवर घेऊन बसत असे आणि त्यांचं लैंगिक शोषण करते आणि त्यांना ही गोष्ट घरी न सांगण्यासाठी पण त्या मुलींवरती दबाव आणला जात होता की घरी गोष्ट सांगायची नाही जेव्हा आमच्या एका मुलीला त्रास झाला काल थोडा मेडिकल इश्यू झाला तेव्हा आम्ही त्यांना विचारलं की काय प्रॉब्लेम होतंय तुम्हाला तर तेव्हा त्यांनी आम्हाला हे सांगितलं की गेल्या एक वर्षापासून आमच्या बाबतीत ह्या गोष्टी होत आहेत आणि त्याच मुली नाही अशा बऱ्याच मुली आहेत या बसमध्ये त्यांच्या बाबतीत हा मुलगा असं करतोय त्याच्यानंतर आम्ही ते, ते जे बसचे मालक आहेत त्यांना आम्ही संपर्क केला की के असा असा प्रकार झाला तर त्या बसच्या मालकांनी सुद्धा आम्हाला एवढोची उत्तरं दिली की नाही याच्यामध्ये मी येऊ शकत नाही हा माझा संबंध नाहीये पण माझा प्रश्न हा आहे की आम्ही जो मुलांना दिलेलं ते मालकाच्या हातात दिलं ना की तुझा ट्रॅव्हल्स आहे तू त्या मुलावर लक्ष दे मग त्यांनी पण जे मुलं त्यांनी अपॉइंट केलेली जे क्लिनर म्हणून असो का बस ड्रायव्हर म्हणून असो त्यांची प्रॉपर जी घाणेरडी मुलं नाही आहेत अशीच चांगली व्यक्ती ठेवायला पाहिजे होते ते झाल्यानंतर आम्ही पोलीस स्टेशनला आलो की त्या मालकाकडून त्याच्यावरती काही ऍक्शन घेण्यात नाही आली म्हणून आम्ही पोलीस स्टेशनला आलो पोलीस स्टेशनला पोलिसांना स्टेशन ह्या सगळ्या गोष्टीची माहिती दिली आम्ही इथे जवळपास साडेपाचच्या दरम्यान आलो आता अकरा वाजता आम्हाला आमची एफ ची कॉपी हातामध्ये मिळते आणि त्याच्यानंतर ज्या व्यक्तींनी वधप धावातला तो करण करण नाव काय म्हणून करण दीपक पाटील करण दीपक पाटील हा जो मुलगा आहे वदब गावातला ह्या मुलाने इतकं घाणेड कृत्य केल्यानंतर त्याच्या गावाचा जो सरपंच आहे रोहित पाटील प्लस त्याचे जे मित्र प्लस त्याचे जे मित्र वर्ग त्यांच्या ज्या गटाचे आहेत ज्या कुठल्या राजकीय गटाचे आहेत सगळे इथे आम्हाला येऊन दबाव देत आहेत का तुम्ही मिटवून घ्या तुम्ही सगळ्या गोष्टी हे करा माझा प्रश्न हा आहे की हे जर त्यांच्या घरात झालं असतं तर त्यांनी ही गोष्ट मिटवली असती का मग तुम्ही जर चुकीच्या व्यक्तीला सपोर्ट करताय आम्ही पण इथलेच नागरिक आहोत ना आम्ही तर आम्ही ते सर कंप्लेंट दिलेली आहे की आमचं तर हेच म्हणणं आहे की पोलिसांनी कुठल्याही प्रकारे त्या मुलाला जामीन नाही द्यावी आणि त्याच्यावरती जी काही त्या कायद्यानुसार जी कठोर कटोर शिक्षा आहे ती त्याला देण्यात यावी माझी मुलगी पाच वर्षाची आहे स्कूलला जाते बसने जाते सकाळी जाते दुपारी येते बस बसमध्ये जो क्लीनर आहे त्याचं नाव आहे करण दीपक पाटील याने मुली मुलीसोबत जे अश्लील कृत्य केलंय त्याची त्याला कठोर शिक्षा मिळावी हीच आमची मागणी आहे आणि त्याला जे मागून सपोर्ट करतात त्याला सपोर्ट करणारे लोक म्हणजे त्यांच्या गावातले वदप सरपंच शिंदे गटाचे रोहित पाटील आणि त्यांचे मित्र हे असे पन्नास लोक आज आम्हाला दबाव देण्यासाठी पोलीस स्टेशनला आले होते सो माझी एक विनंती आहे पोलिसांना आणि जनतेलाही कि ही काही कारवाई कारवाई व्हावी आणि आम्हाला त्याचा न्याय मिळावा मुलींचं वय हे पाच वर्ष आहे आणि त्याला जे मागून सपोर्ट करतात त्याला सपोर्ट करणारे लोक म्हणजे त्यांच्या गावातले वदबचे सरपंच शिंदे गटाचे रोहित पाटील आणि त्यांचे मित्र हे असे पन्नास लोक आज आम्हाला दबाव देण्यासाठी पोलीस स्टेशनला आले होते सो माझी एक विनंती आहे पोलिसांना आणि जनतेलाही की त्यांच्यावर आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर स्क्रीन वर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता दूरध्वनी क्रमांक नाईन एट थ्री थ्री टू थ्री फाय झिरो डबल वन त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या के टी व्ही न्यूज च्या ईमेल आय वर देखील संपर्क करता येईल